एकोणतीस जानेवारी मौनी अमावस्या करा हे उपाय. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला मौनी अमावस्या साजरी केली जाते. यंदा एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मौनी अमावस्या साजरी केली जाणार आहे. या दिवशी भक्त पवित्र नद्यामध्ये स्नान करतात आणि दान करतात. मौनी अमावस्येला तर्पण, पिंडदान, पितरांचे श्राद्ध असे विधी केल्यास तुमच्या घरातील पितृदोष दूर होण्यास मदत होते. सूर्याला अर्घ देणे. अमावस्या असो वा इतर कोणताही दिवस असो, सूर्याला अर्घ दिल्याने दारिद्र्य दूर होतं आणि धनाचं आगमन वाढतं. तुपाचा दिवा. मौनी अमावस्येला संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा आणि तुळशीला एकशे आठ प्रदक्षिणा घालाव्या. याने जीवनात सात्विकता येते आणि सर्व प्रकारच्या संकट आपोआप दूर होतात. गाईला दहीभात. जन्मकुंडलीत चंद्रमा कमजोर असल्यास अमावस्येला गाईला दहीभात खाऊ घालावा. याने मानसिक शांती प्राप्त होते आणि चंद्र संबंधित दोष नाहीसे होतात. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चांदीचा नाग नागिन. मौनी अमावस्येला चांदीचे नाग नागिनीची पूजा करावी आणि पांढऱ्या फुलासह यांना वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. याने सर्पदोषापासून मुक्ती मिळते. दक्षिणमुखी शंख. अमावस्येला जरासे तांदूळ केशरमध्ये मिसळून तांदूळ दिव्य किंवा दक्षिणमुखी शंखात घालावे. तुपाचा दिवा लावून कमळगट्टा माळेने महालक्ष्मी मंत्र अर्थातच ओम श्री मंत्राच्या अकरा माळ जपावे. याने घरात भरभरून धन येईल. मुंग्या, मासोळी किंवा पक्ष्यांना आहार. मौनी अमावस्येला मुंग्यांना साखर मिसळलेली कणिक खाऊ घालावी. मासोळ्यांना कणकेच्या गोळ्या खाऊ घालाव्या आणि पक्ष्यांसाठी दाना पाणी ठेवावं. असे केल्याने घरात पक्ष्यांची कमी जाणवत नाही. महामृत्युंजय मंत्र. मौनी अमावस्येला एक हजार आठ महामृत्युंजय मंत्राचा जप करत महादेवाचे पंचामृताने अभिषेक करावे. याने सुख सौभाग्यात वृद्धी होते आणि आर्थिक संकट दूर होतात. अविवाहित लोकांच्या विवाहाचा मार्ग मोकळा होतो, म्हणजे विवाहाचे योग प्रबळ होतात.
अपंग आणि अशक्त लोकांना भोजन. या अमावस्येला राहू, केतू आणि शनी शांतीचे उपाय देखील केले जातात. यासाठी शनी मंदिराच्या बाहेर बसलेल्या भिकारी, अपंग, अशक्त आणि गरिबांना वस्त्र, भोजन भेट करावे. याने दूषित ग्रहांची शांती होते. तर्पण, पिंडदान. आपल्या कुंडलीत कालसर्पदोष किंवा पितृदोष असल्यास एखाद्या पवित्र नदीकाठी योग्य पंडिताकडून पितरानिमित्त तर्पण, पिंडदान करवावं. दोष शांत होतात. दिव्यात केशर. मौनी अमावस्येला संध्याकाळी घरातील ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्यात कापसाच्या वाती लावण्याऐवजी लाल रंगाचा दोरा वापरावा. शक्य असल्यास दिव्यात जरासं केसर मिसळावं. याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धन धनाचे आगमन वाढते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.